SN न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रहा सदैव आमच्यासोबत अपडेट. छत्रपती शिवरायांचा पुतळा दुर्घटनेमुळे राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सांगोल्यात आज आंदोलन. भारतीय नौदलाचे जनक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा दुर्घटनेमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चांगलीच आक्रमक झाली आहे. राजकोट येथील किल्ल्यावर असणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची दुर्घटना घडल्यानंतर राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आंदोलनाची हाक दिली. त्याचाच एक भाग म्हणून गुरुवार दिनांक 29 रोजी सकाळी 10:30 वाजता सांगोला येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष तानाजी काका पाटील यांनी दिली. छत्रपती शिवाजी महाराज हे सबंध देशाची अस्मिता आहे. मालवण येथील राजकोट इथं छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करत असताना राज्य सरकारने कामाचा दर्जा आणि गुणवत्ता याबाबत सतर्क असणं आवश्यक होतं. परंतु दुर्दैवानं छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करत असताना कामात अक्षम्य त्रुटी आढळल्याने दुर्दैवी दुर्घटना घडली. राज्य शासनाने या प्रकरणाची सखोल चौकशी करून या प्रकरणी दोषी असणाऱ्या प्रत्येकावर कठोर कायदेशीर कारवाई करावी, तसेच भविष्यात अशा पद्धतीच्या चुका होणार नाहीत याची पुरेपूर काळजी घ्यावी. यासह पुन्हा मालवण राजकोट इथं भारतीय नौदलाचे जनक आणि सबंध देशाची अस्मिता असणाऱ्या छत्रपती शिवरायांची प्रतिभा आणि दैदिप्यमान इतिहास सांगणारे स्मारक आणि छत्रपती शिवाजी रायांच्या शक्तिशाली पुतळा पुन्हा उभा करावा या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं हे आंदोलन करण्यात येत आहे. सांगोला शहर आणि तालुक्यातील तमाम शिवप्रेमींनी गुरुवार दिनांक 29 रोजी सकाळी 10:30 वाजता छत्रपती शिवाजी चौक सांगोला इथं या आंदोलनासाठी उपस्थित राहा.